नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अंबप येथे तरुणाचा धारदार शस्त्राने खून. हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील यश किरण दाभाडे, वय वर्ष 19, या युवकाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला आहे. ही घटना बौद्ध समाजाच्या पाण्याच्या टाकीजवळ सोमवार दिनांक 2 डिसेंबर सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. या खुनामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट झालं आहे. सप्टेंबर 2023ला वर हाफ मर्डरचा गुन्हा नोंद असून त्यातूनच हा खून झाल्याचा संशय परिसरात दबक्या आवाजात चर्चा चालू होती. यश याचे आई वडील शेतमजुरी करतात. यश हा महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होता. घटनास्थळी वडगाव पोलीस दाखल झाले व ते पुढील तपास करत आहेत. S News महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
अण्णा, एक मिनिट, एक मिनिट.